आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
सांगोला तालुक्यातील पाणी प्रश्नासंदर्भात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घेतली मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची सांगोला तालुक्यातील पाणी प्रश्नासंदर्भात भेट घेत त्यांना विविध मागण्याचे निवेदन सादर केलेलं आहे. यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली असून पाण्याची पातळी खालावलेली आहे. नदी, तलाव, बंधारे, ओढे, नाले कोरडे पडण्याच्या मार्गावर आहेत. सध्या मतदारसंघातील पाणी प्रश्न मार्गी लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली असून काही ठिकाणी पाण्याअभावी पिके जळून जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. तरी तालुक्यातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंभू तसेच म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करून मान व कोरडा नदीवरील सर्व बंधारे लवकरात लवकर भरून द्यावेत. त्याचबरोबर सध्या सांगोला विधानसभा मतदारसंघातील बरेचसे क्षेत्र नीरा उजवा कालव्याच्या लाभक्षेत्रामध्ये येत आहे. सद्यस्थितीमध्ये लाभक्षेत्रामध्ये उन्हाची तीव्रता वाढली असल्याने पिकांना तातडीने पाण्याची आवश्यकता भासत असून दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली असून पाण्याची पातळी खालावलेली आहे. तरी नीरा उजवा कालव्याचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे उन्हाळी आवर्तन तातडीने सुरू करावे, तसेच सोनके तलाव लवकरात लवकर भरून देण्यात यावा आणि म्हसवड राजेवाडी या मध्यम प्रकल्प योजनेतून कटफळ तलावात पाणी सोडण्यात येऊन आगामी उन्हाळी आवर्तन मिळावे अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी मंत्री महोदयांनी यावर सकारात्मकता दर्शवत लवकरात लवकर यावर कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिलेले आहे.